झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार झेंडूच्या दरामध्ये आज थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळतो. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवंतीसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवंतीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः 200 ते 220 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला होतात. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला होतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून आपल्याला गुलछडी स्टिकचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जिप्सी फुलासाठी साधारणतः 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून आपल्याला जिप्सी फुलाचे दर पाहायला होतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सनफ्लावरसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळते. कलर गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर गुलाबसाठी साधारणतः 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 180 रुपयापासून आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर कलर गुलाबसाठी पाहायला मिळते. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 220 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापासून लाल डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. पिंक डीजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक डीजीसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून पिंक डीजीचे दर पाहायला मिळतात. टेटेची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टेटेसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला टेटेचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त असल्यामुळे बरेच दिवसापासून दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कांद्यांच्या दरामध्ये आज पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 32 ते 33 रुपयापर्यंत उच्चांकी दर एका दुसऱ्या वकलसाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापासून विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कांद्याची साईज पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याची साईज पाहायला मिळते. तर मीडियम तसेच लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते. तर या कांद्यासाठी 30 ते 31 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याच्या दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. तर आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याचबरोबर थोडीशी आज मार्केटमध्ये मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला कांद्याच्या दरावरती पुन्हा एकदा झालेला पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला गोलटी कांद्यासाठी साधारणतः 24 ते 28 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार कांद्याच्या दरामध्ये थोडीशी घसरण आज झालेली पाहायला मिळते. तर चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 32 ते 33 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. सरासरी 28 ते 30 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी आपल्याला दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः 32 ते 33 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला कांद्यासाठी पाहायला मिळते. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मिक्स असलेली बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर मीडियम तसेच लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला मिक्स बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी आपण पाहू शकता, इंदूर बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 19 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला इंदूर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये इंदूर बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर दरही आपल्याला साधारणतः 1 रुपयाचं थोडाफार घसरण या ठिकाणी आपल्याला इंदूर बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः 4 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 2 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी 3 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते.
हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे येते 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे पुन्हा एकदा दरामध्ये घसरण, आपल्याला कोबीचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये. काळ्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत पासून आपल्याला दर पाहायला होते. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जळगाव वांग्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला दर पाहायला होते. सातारा आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सातारा आल्यासाठी साधारणतः 28 रुपयापर्यंत दर पाहायला होते. या ठिकाणी आपण आल्याची आवक पाहू शकता. या आल्यासाठी साधारणतः 15 रुपयापासून आपल्याला दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हलके मालही आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, खराब बुरशी लागलेली देखील आवक आल्याची पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 28 रुपयापर्यंत या आल्यासाठी दर पाहायला मिळते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आल्याचे दर जे आहेत ते 28 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. बरेच दिवसापासून टोमॅटोचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात.
वालगावडीची आवक आहे या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वालगावडीसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला वालगावडीचे दर पाहायला मिळतात. फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फाफडासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतोय. बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीन्ससाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. बीटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीटासाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून आपल्याला बीटाचे दर पाहायला मिळतात. सिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सिमला मिरचीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला सिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत सिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दर जे आहेत 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. तर चायना काकडीच्या दरामध्ये देखील सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर चायना तसेच गावरान काकडीसाठी देखील आपल्याला 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वांग्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला वांग्याचे दर पाहायला मिळतात. कोहळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोहळ्यासाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. चवळीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चवळीची शेंगासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. पुणेरी गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. शेवग्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण वाढताना पाहायला मिळते, त्याचबरोबर दर हे आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात.
डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 14 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नची आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे स्थिर असलेले पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. संखरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. संखरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला संखरबूजचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजच्या दरामध्ये थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला खरबूजच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता लहान साईजमध्ये, त्याचबरोबर मिडियम साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला संत्रीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळते. चिक्कूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. चिक्कूसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मिडियम साईजमध्ये, त्याचबरोबर लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला चिकूची आवक पाहायला मिळते. द्राक्षाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. द्राक्षासाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला देखील दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये द्राक्षाची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता नवीन बाराच्या मोसंबीची या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर गोडीसाठी कमी असलेल्या मोसंबीचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला नवीन बाराचे दर जे आहे ते कमी असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता लहान साईजमध्ये, त्याचबरोबर मिडियम साईजमध्ये देखील आपल्याला मोसंबीची आवक पाहायला मिळते.
डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 280 ते 290 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 120 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबचे दर जे आहेत ते थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मीडियम साईजमध्ये, लहान मोठ्या साईजमध्ये देखील आपल्याला मिक्स लिंबांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात.